मित्रांनो, जोरदार पाऊस आहे या ठिकाणी. तर तुम्ही पहा ना, कशी तयारी आमची पण लग्नाची तयारी चाललेली होती आणि माझ्या मेवण्याचं लग्न करायचं आहे. तारीख आहे 31/1, पण पावसाची तर सुरुवात झालेली आहे. आजची 7 तारीख आहे, मे महिना चालू आहे. आता पैसे तर पाऊस चालू झालेला आहे. दिवस तर फार बाकी आहेत अजून, तर पावसाचं 2 महिने होते, पण पाऊस तर काय आता चालू झाला. मला तरी वाटतं 4-5 दिवस पाऊस पडणार आहे 10 तारीखपर्यंत, तसं तर दिलेलंच आहे मोबाईलवरती. आणि आता बघू, आज रात्री चिमोऱ्या धरायला जाणार आहे. चिमोऱ्या तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. चिमोऱ्या, तर चिमोऱ्या तुम्हाला खा बोलवणारच आहे, नक्कीच या. पण व्हिडिओ पहा, पुढचं काय असेल ते त्याच्यात दाखवणारच आहे. चिमोऱ्या पण आम्हाला भेटतात का नाही भेटतात. तर मित्रांनो, बामणाकडे पण काही लगीन काढून फायदा नाही. आज माझ्या मित्राचे लग्न आहे, अजय डोंगरकर, सारणीला. तर सुद्धा बघा ना, पाऊस किती आहे, धमाल अगदी आहे. आणि तसं तर आपणच लग्नाची तारीख ठरवायची आणि आपणच लगीन करायचं, बामणाला फक्त लग्न लावायला पुरती बोलवायचं, असं तर हे कशी बरं आहे, काय सांगायचं. तर मित्रांनो, तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि तसंच तर माझ्या मेवण्याचं पण आता लग्न करायचं आहे, पण काय सांगायचं, पाऊस तर भरपूर चालू झालेला आहे. तर मित्रांनो, तुमच्या भेटीला एक नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. बघू शकतात, पाऊस धडाकेबाज असा चालू आहे, धमाल एकदम. आणि तिकडे कारखाना पण चालू आहे, कारखान्याचे कामाचं पण पूर्ण नुकसान झालेलं आहे. तर भरपूरसे पावसाने आपले नुकसान केलेले आहे आणि वादळ पण सुटलेलं आहे. मला तरी वाटतं का 10 तारखेपर्यंत पाऊस मुसळधार पडणार आहे. तर तुम्ही पहा. आणि आजची तारीख आहे 7, मे महिना चालू आहे 2025. आणि पाऊस तो पण मोठा पूर झालेला आहे, रात्रीपासून चालू आहे, तर अजूनपर्यंत चालूच आहे पाऊस. ते बघा इकडे किती वाहत आहे खबखबा. आणि आमची पण इकडे लग्नाची तयारी चालू आहे, घर कलरिंग चालू आहे, माझ्या मेहुण्याचं घर आहे, तर कलरिंग पण चालू झालेलं आहे. पण आता काय सांगू, बघू आता पुढची 1 तारीख येत आहे आणि 31/1 तारीख आहे लग्नाची तारीख. अजून तर आहेत 15 दिवस, पण नुकसान तर भरपूर झालेलं आहे, वादळ भरपूर सुटलेलं आहे. आणि मुसळधार पाऊस. तर मित्रांनो, वीटभट्ट्यामध्ये भरपूर मोठी नुकसान झालेले आहे पाऊसमुळं. तर बघा मित्रांनो, आपली माणसं कामावर येतात विटावरती, त्यांची पण सुद्धा विटावरती नुकसान झालेलं आहे, कारण की हे अंगावर त्यांना दिलेले असते. आणि तसंच मटेरियलसुद्धा शेटचे असतं, शेटची पण नुकसान झालेली असते भरपूर मोठीशी. बघा, पावसाळ्यामध्ये कितीतरी काम करतात, मेहनत करतात. तर मित्रांनो, आपल्याला वाटतं तसं का वीट का एवढी महाग झाली, पण अशा गोष्टी असतात, त्यांची आता पण नुकसान असते, कधीचा थोडासा फायदा पण असतो, पण आज ना उद्या थोडीफार नुकसान होते, म्हणून ह्या गोष्टीचा भाव वाढला जातो.
मित्रांनो, तुम्ही बघू शकतात, कारखाना इथे आहे आणि या कारखान्यामध्ये भरपूर मोठं नुकसान झालेलं आहे. पाटलवाला, जो पाटलवाला येतात कामगिरी करायला, त्यांच्या कारण की अंगावर दिलेलं असतं आणि हे जे घोडं वगैरे आहे ते पूर्ण पाण्यामध्ये गेलेलं आहे आणि पाणी किती साचलेलं आहे. मेन हाच फायदा असतो त्यांचा लास्टचा. तर जाऊ दे, सर्वांचेच नुकसान भरपूर हजारो नाही लाखाचे नुकसान झालेले आहे.